श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे, सुख दुःख. एका शिष्यानं एके दिवशी गुरुदेवास विचारलं की गुरुजी, माझ्याच आयुष्यात पावलोपावली दुःख काय? त्यावेळी गुरुजीनं त्या शिष्याला एक पेला पाणी आणि 2 चमचे मीठ आणायला सांगितलं. गुरुजींच्या आज्ञेप्रमाणे त्या शिष्यानं ते संपूर्ण मीठ पेल्यामध्ये टाकून एका चमच्यानं विरघळवलं. त्यानंतर गुरुजींनी तो संपूर्ण पेला शिष्याला प्यायला लावला आणि विचारलं, पाण्याची चव कशी वाटली? तेव्हा शिष्य म्हणाला, अतिशय खारट. त्यानंतर गुरुजी त्या शिष्याला घेऊन मोठ्या तळ्याकडे गेलं. सोबत आणलेलं 2 चमचे मीठ त्यांनी त्या तळ्यात टाकायला सांगितलं आणि पुन्हा तळ्याचं पाणी प्यायला सांगितलं आणि नंतर विचारलं, आता पाणी कसं वाटलं? शिष्याकडून उत्तर आलं, अतिशय मधुर. गुरुजींनी सांगितलं, मी मीठ हे तळ्यात पण टाकलं तेव्हा ते खारट वाटलं नाही, पण जेव्हा ते मीठ पेल्यामध्ये टाकलं तेव्हा मात्र ते खारट वाटलं. दुःखाचं सुद्धा अगदी तसंच आहे. मन जर पेल्यासारखं लहान असेल तर दुःखानं हुंदकं येतात आणि माणूस त्रस्त होतो. पण मन हे विशाल तळ्यासारखं असेल तर दुःखाचा सुतरामही परिणाम होत नाही. म्हणून जीवनात विशाल मनानं जगायचं, मनाची संकुचित अवस्था टाकून द्यायची. जगात प्रत्येकाला दुःख आहे, यातना आहेत, कोणी सुद्धा सुखी नाही. पण काही पेल्यासारखे लहान मन करून जगत असतात, ते सदैव दुःखी असतात. आणि काही जण विशाल मन असणाऱ्यावर दुःखाचा काहीच परिणाम होत नाही.